नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे हे काय आहे, अर्धा लिटर दूध आहे, ठीक आहे, आणि हे आहे विरजनासाठी दही. म्हणजे मी आज तुम्हाला दही कसं लावायचं हे सांगत आहे. एकदम सोपी साधी पद्धत आहे. रोज दही खा, दही खूप चांगलं असतं. आहारात रोजच्या रोज एक वाटी तर दही पाहिजेच. तर आपण वळूया रेसिपीकडे. आज मी तुम्हाला काय दाखवत आहे, दही कसं करायचं. ओके, तर त्यासाठी मी अगदी असं कोमट दूध घेतलं आहे. दूध गरम केलं होतं, त्याच्यावरची साई काढली, ठीक आहे, आणि एकदम कोमट असं दूध आहे छानपैकी. कोमट दूध झाल्यानंतर हे घेतलं आहे दही. ओके, दह्याच्या ज्या छान छान जाड जाड ज्या गाठी आहेत त्या आपण छान पातळ करून घेऊया, म्हणजे असं, ठीक आहे. दुधामध्ये विरजनाला आपल्याला टाकण्यासाठी मी हे दही घेतलं आहे. दही जास्त खा आणि स्वस्थ राहा. ओके, तर मी आता काय करते, हे जे कोमट दही आहे गार होण्याच्या आधी मी याच्यामध्ये एक 2.5 चमचे दही टाकून घेते. ठीक आहे, 2.5 चमचे टाकले आहे. आता मी छान पळीने ते मस्तपैकी मिक्स करून घेते. हे बघा, पळी घेतली आहे मी, छानपैकी राऊंड अँड राऊंड एकदम विरघळायला पाहिजे जे दही घेतले, आणि मस्तपैकी दही त्याच्यामध्ये दुधामध्ये पूर्णपणे विरघळून आपण ते विरजण लावूया, म्हणजे आपण दही तयार करायला ठेवूया. ठीक आहे, एक 2 मिनटं छानपैकी हलवून घ्यायचं आहे. हे बघा, 2 मिनटं मी छानपैकी दही मिक्स करून घेतलं आहे दुधामध्ये. दूध कोमट आहे. आता मी काय करत आहे, त्याच्यावर झाकण ठेवते. आपल्याला रात्रभर हे दही ठेवण्याची गरजच नाही आहे, फक्त 5 ते 6 तास ठेवलं तरी दही होऊन जाईल. तुम्ही पिठाच्या डब्यामध्ये ठेवू शकता, नाहीतर असा एक छानपैकी जाड रुमाल घेऊन तुम्ही दही छान एका जागेवर, जिथं गरम आहे, थंड जागेवर नाही ठेवायचं, ठीक आहे, असं छानपैकी लपटून 5 ते 6 तास ठेवूया आपण, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. या दहीचा आपण नुसतं दही खाऊ शकतो रोज, किंवा त्याची कढी करूनही खाऊ शकतो. तर दही नक्की करा, आणि घरचं दही कधीही चांगलं, बाहेरचं दही घेण्यापेक्षा घरचंच दही खाणे खूप उत्तम आहे शरीराला आपल्या. ठीक आहे, तर 5 ते 6 तास झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, 6 तास मी दही ठेवलं होतं आपल्या छान ह्या फडक्यामध्ये बांधून. ठीक आहे, 6 तास झालेले आहेत आणि त्याच्यानंतर 2 तास मी फ्रीजमध्ये ठेवले होतं की सेट करायला दही. तर दही आता तयार झालेलं आहे I think. तर आपण बघूया किती छान दिसते ते दही. तर मी चमच्याने हे काढत आहे असं. हे बघा कशी छान दह्याची मस्त वडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.